नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन दुधाळ गाय म्हशी वाटप योजना सुरू झालेली आहे आणि त्या संदर्भातला जी आर आलेला आहे. तर यासाठी नेमके कोणते शेतकरी पात्र असणार आहे, तर त्याच्या अटी काय आहे, निकष काय आहे आणि अनुदान किती मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. आणि बघा मित्रांनो, जी आर आलेला आहे आणि काय जी आर आहे ते बघूया आपण. विदर्भ व मराठवाडा विभागातील एकोणीस जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस ते सव्वीस सत्तावीस या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन राबवण्याबाबत, म्हणजे विदर्भ व मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस आणि सव्वीस सत्तावीस या कालावधीमध्ये दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन राबवण्याबाबतचा जी आर आलेला आहे. आणि बघा, हा जो जी आर पब्लिश झालेला आहे तर तो आजच पब्लिश झालेला आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला. तर या जी आर मध्ये नेमकं काय दिलेलं आहे आणि कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहे तर ते आपण समोर बघणार आहे. तर राज्यातील पश्चिम व उत्तर महाराष्ट्रात दुग्ध व्यवसाय एकवटलेला असून त्या प्रमाणात विदर्भ व मराठवाड्यात दुग्ध व्यवसाय केला जात नाही. दुग्ध व्यवसाय हा शेतीपूरक व्यवसाय असून त्याद्वारे पशुपालक शेतकरी यांना उत्पा उत्पन्नाचे साधन उपलब्ध होते. विदर्भ व मराठवाड्यात कमी पर्जन्यमानामुळे शेतीपासून शाश्वत उत्पन्न मिळत नाही, त्यामुळे सदर भागात शेतकरी आत्महत्येचे प्रमाण जास्त आहे. यास्तव येथील शेतकऱ्यांना जोड उत्पादनाचे साधन उपलब्ध करून देणे क्रमप्राप्त ठरते. तर मित्रांनो बघा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसाय एकवटलेला असून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये दुग्ध व्यवसाय पाहिजे त्या प्रमाणात फोफावलेला दिसत नाही. त्यामुळे शेतीला पूरक असलेला असा दुग्ध व्यवसाय विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये वाढावा यासाठी जे काही पशुपालक आणि शेतकरी आहे तर त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे आणि यासाठी एक नवीन उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून दे देण्यात येत आहे. का तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्याचे प्रमाण जास्त वाढलेले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जोड उत्पादनाचे साधन म्हणून गव्हर्नमेंटने दुधाळ जनावरे वाटप योजना आणलेली आहे. तर यामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण.
सदर कार्यक्रमाची फलश्रुती सदर कार्यक्रम राबवताना राबवताना आलेले अनुभव विचारात घेऊन विदर्भ व मराठवाड्यातील सर्व म्हणजे एकोणीस जिल्ह्यामध्ये दुग्धोत्पादनाच्या वाढीस चालना देण्यासाठी दुग्ध विकास प्रकल्प दोन टप्पा दोन राबवण्याच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाने तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातला जो काही पहिला टप्पा होता तो पार पाडण्यात आलेला होता. त्यातून अनेक शेतकऱ्यांना ही दुधाळ जनावरांचं वाटप करण्यात आलेलं होतं आणि तो चांगला प्रतिसाद बघून आता त्या योजनेला चांगला प्रतिसाद बघून आता हा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन राबवण्यास मंत्रिमंडळाने तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला मान्यता दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे एक जी आर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर बघा खाली बघूया आपण आता पात्रता आणि अटी काय आहे त्या. तर बघा या निर्णयानुसार विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत खालीलप्रमाणे विविध घटक व भौतिक उद्दिष्टे यांचा तपशील खालीलप्रमाणे असणार आहे. तर यामध्ये बघा प्रकल्पांतर्गत घटक, भौतिक लक्ष म्हणजे घटकावरील खर्च किती असणार आहे आणि लाभार्थ्यांचा हिस्सा किती असणार आहे, त्यानंतर राज्याचा हिस्सा किती असणार आहे. तर यामध्ये उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशीचे शेतकरी पशुपालक यांना वाटप म्हणजे गाई म्हशीचे वाटप, त्यानंतर कालवडीचे वाटप, बघा या ठिकाणी ज्या गायी आहेत त्यांचे वाटप, कालवडीचं वाटप. त्यानंतर पुढे बघूया आपण, नंतर या ठिकाणी बघा पूरक खाद्य वाटप, त्यानंतर दुधातील फॅट व एस एन एफ मध्ये खाद्य पुरवठ्याचा वापर, त्यानंतर बहुवार्षिक चारा चारा पिके घेण्यासाठी अनुदान, त्यानंतर कडबाकुट्टीचं संयंत्राचं वाटप, मुरघास वाटप, गाई म्हशीमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम, त्यानंतर शेतकऱ्यांना प्रशिक्षण यासाठीचा महत्त्वपूर्ण खर्च या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी किती टक्के भरावे लागणार आहे आणि गव्हर्नमेंट किती टक्के पैसे देणार आहे ते पण या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, नंबर एक, उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशीचे वाटप. प्रकल्पात समावेश असलेल्या विदर्भ व मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यात तीन वर्षाच्या कालावधीत तेरा हजार चारशे दुधाळ गाई म्हशीचे वाटप करण्यात येणार आहे. बघा विदर्भ आणि मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यामध्ये तीन वर्षामध्ये तेरा हजार चारशे दुधाळ गाई आणि म्हशीचे वाटप केले जाणार आहे. तर त्यासाठी नेमके अटी किंवा पात्रता काय असणार आहे ते बघा. एका लाभार्थ्यास प्रकल्पाच्या कालावधीत प्रतिदिन किमान आठ ते दहा लिटर दूध उत्पादन क्षमता असलेली एक गाय किंवा म्हशीचे वाटप करण्यात येईल. म्हणजे आठ ते दहा लिटर दूध देणारी एक गाय किंवा एक म्हैस असं एका लाभार्थ्याला मिळणार आहे. त्यानंतर वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग काऊ कॉलर लावणे आणि जिओ टॅगिंग करणे बंधनकारक राहील. बघा या ठिकाणी डिजिटल ट्रॅकिंग काऊ कॉलर लावणे संबंधित जनावरांना आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर जिओ टॅगिंग करणे बंधनकारक राहील. त्यानंतर वाटप केलेली गाय म्हैस तीन वर्षापर्यंत विकता येणार नाही, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर वाटप केलेली गाय म्हैस प्रकल्प संचालक विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प यांच्या नावे तारण ठेवण्यात येईल. त्याचबरोबर वाटप करण्यात येणारी दुधाळ जनावरे खरेदी करताना त्या जनावरांचा तीन वर्षासाठी विमा उतरवणे बंधनकारक राहील. तर सदर जनावरांचा तीन वर्षासाठी विमा उतरावा लागेल. त्यानंतर विमा उतरवलेले दुधाळ जनावर मृत पावल्यास दुसरे दुधाळ जनावर जनावर खरेदी करणे अनिवार्य राहील. रोख प्रतिपूर्ती करण्यात येणार नाही. तर एका जनावराचा जर मृत्यू झाला असेल तर दुसरे जनावर लगेच खरेदी करावे लागेल आणि यासाठी रोख प्रतिपूर्ती करण्यात येणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे निकष काय असणार आहे ते, ते बघूया आपण. बघा या ठिकाणी लाभार्थी निवडीचे निकष. शेतकरी पशुपालकाच्या मालकीची कमीत कमी दोन दुधाळ जनावरे असावीत. अगोदर दोन दुधाळ जनावरे शेतकऱ्याकडे किंवा पशुपालकाकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी पात्रता आहे, दूध उत्पादकांनी मागील वर्षभरात किमान तीन महिने खाजगी सहकारी यांच्या दूध संकलन केंद्रावर दूध विक्री करणे आवश्यक आहे. म्हणजे मागील वर्षभरात किमान तीन महिने खाजगी किंवा सहकारी दूध संकलन केंद्रावर दूध विक्री करणे आवश्यक आहे. त्यानंतर तिसरं बघा, प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच मागील तीन वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी लाभ घेतला आहे असे शेतकरी पशुपालक दुसऱ्या टप्प्यात सदर घटकाचा लाभ घेण्यास पात्र ठरणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी या अगोदर लाभ घेतलेला आहे तर ते या ठिकाणी या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण. त्यानंतर कुटुंबातील केवळ एक व्यक्ती निवडीस पात्र राहील. एका कुटुंबातून एकाच व्यक्तीला या योजनेचा फायदा घेता येईल. त्यानंतर एका गावात जास्तीत जास्त पाच लाभार्थी निवडीस पात्र राहतील. एका गावातून जास्तीत जास्त पाच लोकांना त्याचा फायदा घेता येईल. त्यानंतर गाई व म्हशीचे म्हशीची खरेदी अनुदान वाटप, अनुदान कसं असणार आहे तर या संदर्भातील अजून हा जी आर आणि यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहे तर तो आपण वाचून घ्या. आणि हा जी आर पूर्णपणे जर आपल्याला पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे, तर त्या व्हॉट्सअप ग्रुप लिंकला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे तिथे आपल्याला हा जी आर मिळून जाईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.